चले जाओ, चले जाओ, चले जाओ, चले जाओ, चले जाओ, चले जाओ, मोदी सरकार चले जाओ, चले जाओ, चले जाओ, चले जाओ, चले जाओ. हिटलरशाही असणाऱ्या मोदी सरकारचा, भारतात हिटलरशाही आणणाऱ्या मोदी सरकारचा.
इंडिया आघाडीच्या वतीने आज ऐतिहासिक बिंदू चौकामध्ये जोरदार निदर्शनं ह्या भाजप सरकारविरोधात करण्यात येत आहे. जे सरकार संसद सुरक्षित ठेवू शकत नाही ते देश काय सुरक्षित करण्यात येणार आहे ते. आणि म्हणून अशा वेळी काही बेरोजगारांनी तिथं आपली उडी मारली, आपल्या भावना व्यक्त केल्या. त्या भावना व्यक्त केल्यानंतर त्या भावनेला आवाज त्यांना पाठिंबा देण्यासाठी ज्या 146 खासदारांनी पाठिंबा दिला त्यांना निलंबित करताय तुम्ही. म्हणजे कुणी आवाज काढा नाही, कुणी बोलायचं नाही, यांच्या विरोधात कुणी काय खबरं काढाय नाही. ही म्हणजे ही लोकशाही संपवायची, लोकशाहीचा खून आहे, लोकशाही संपवण्याचा प्रयत्न जो भाजप सरकार करत आहे की कोणत्या आम्ही हाणून पाडू, आम्ही हुकुमशाही चालणार नाही, लोकशाहीच्या देशात टिकली पाहिजे. ह्या जगामध्ये मोठी लोकशाही कुठं असेल त्या भारतामध्ये आहे आणि अनेक इतिहास आहे या देशाला, तो इतिहास पुसण्याचं काम हे मोदी शाह करत आहेत. आम्ही खपवून घेणार नाही.
इन्कलाब, इन्कलाब, इन्कलाब. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला जातो आणि दुसऱ्या बाजूला स्वातंत्र्याचा गळा चेपण्याचं काम विद्यमान सरकार करताना आपल्याला दिसतंय. ज्या लोकशाहीचं मंदिर म्हणून लोकसभेकडं संपूर्ण जग बघतं, त्या मंदिरामध्ये आज तरुणांना आंदोलन करण्याची वेळ या देशामध्ये काय येते याचं आत्मपरीक्षण करण्याऐवजी, त्याची चर्चा लोकसभेमध्ये घडवून आणण्याऐवजी जी आयुध घटनेनं दिलेले आहेत खासदार आमदारांना विधिमंडळामध्ये लोकसभेमध्ये बोलण्याची, त्या बोलण्याचा अधिकार हिरावून घेण्याचं काम विद्यमान सरकार करताना पाहतो. हे निलंबन फक्त बोलू न देण्यापुरतं मर्यादित नाही, परंतु पुढच्या दिवशी 2 दिवसानंतर मारकर साहेब जे 3 कायदे या देशामधले पारित झाले त्या कायद्याची गरज खऱ्या अर्थानं भाजपला विरोधकांना दाबण्यासाठी पाहिजे होती, त्या कायद्याची चर्चा होऊ नये म्हणून या 150 वर खासदारांचं निलंबन झालेलं आहे. हे निलंबन करत असताना हे कायदे जे काय विरोधी आहेत, आज एका बाजूला सरकार विरुद्ध कुठला शब्द बोलला तर माणूस आज जाऊ शकतो या पद्धतीचा कायदा आज या देशामध्ये झालेला आहे. ज्या पद्धतीनं अनेक कायदे देशहिताचे नसून देशहिताविरोधात असणारा हा कायदा आहे आणि म्हणून या खासदार निलंबनाच्या मागची पार्श्वभूमीच आहे की हे कायदे संमत करून पुन्हा एकदा देश हा हुकुमशाहीकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न विद्यमान भाजपचं सरकार करतंय. आणि म्हणून इंडिया आघाडी म्हणून आज आम्ही सगळ्यांनी त्याचा निषेध करायचं ठरवलेलं आहे. जे खासदारांना निलंबन केलेलं आहे ते खासदार त्या लोकसभेच्या बाहेर बसलेले आहेत, त्यांना पुन्हा आत घेऊन चर्चेला बोलवा अशी आमची मागणी सगळ्यांची त्या ठिकाणी होती. चर्चाच करायची नाही, एकतर्फी कारभार करायचा, मग निवडणुका घेता कशाला हा प्रश्न महत्वाचा. मग निवडणुका पाहिजेतच कशाला? विरोधाच्या बाजूला माणूस असताच कामा नये या भूमिकेतून हुकुमशाहीकडे वाटचाल चालू आहे. आपण सगळे मिळून त्याचा निषेध करूया.
जाओ, चले जाओ, चले जाओ, चले जाओ.